नमस्कार, पुणे डिजिटल मीडियामध्ये आपलं स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी योगीराज परदेशी सांबरे, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी सांबरे. आज आपण शिवाजीनगर कोर्ट येथे आलेलो आहोत. तर पुणे स्वारगेट येथे झालेली घटना, दत्तात्रय गाडे यांच्याकडून अन्याय अत्याचार झालेला हा प्रकार होऊन आज आठ दहा दिवस झालेले आहेत. त्याविषयी कोर्टामध्ये केस चालू असताना उद्या त्यांची बारा तारखेला त्यांची सुनावणी आहे आणि त्या संदर्भात आपण आरोपीचे वकील माननीय श्री
ॲडव्होकेट वाजिद खान बिडकर.
बिडकर आपल्या आपल्या सोबत बिडकर सर आहेत, ते आपल्याला उद्याची जी तारीख आहे त्याविषयी माहिती देतील.
उद्या बारा मार्च आरोपी दत्तात्रय गाडा गाडे याला न्यायालय समक्ष हजर केले जाईल. चौदा दिवसापेक्षा जास्त पीसी घेता येत नाही असे बरेच उदाहरणं, सायटेशन प्रकरण आहेत, परंतु बीएनएस कायद्यामध्ये काही नवीन तरतुदी आलेल्या आहेत. पीसी राखणे किंवा वाढवणे असेही बरेच चेंजेस आहेत. तर उद्या आरोपीला इथे आणलं जाईल आणि पोलीस यंत्रणा काय तपास केलेला आहे, काय नाही केलेला आहे, कुठपर्यंत त्यांनी जी मागच्या वेळेस पीसी ची मागणी केलेली असताना त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला ह्या ह्या कारणासाठी पीसी पाहिजे आहे, तर पोलीस यंत्रणेने कुठे तपास केलेला आहे तर ते कोर्टासमोर सादर करतील. आरोपी जे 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 काही वकील असतील ते त्यांची बाजू मांडतील.
अच्छा, आरोपींनी ज्या वेळेला लपलेला होता, पळून जाऊन शेतामध्ये लपला होता, तर त्यांनी फाशी घेण्याचा प्रयत्न केला असं पोलीस यंत्रणेच्या मार्फत माध्यमांना कळालेलं आहे. तर त्याविषयी आपण त्याच्या गळ्यात त्या रेषा वगैरे काय पाहिलं तर त्यांनी आत्महत्या केल्या करण्याचा प्रयत्न केला.
आरोपी पळून गेला, आरोपी लपला हे मला पटतच नाही. आरोपी पळून जाणे म्हणजे काय? आरोपी पळून जाणे म्हणजे त्याने जर एखादा गंभीर गुन्हा केला तर तो युपी, बिहार, नेपाळ अशा ठिकाणी निघून जातो, तो पोलिसांच्या हाती येत नाही. कुठलाही आरोपी आजपर्यंत गुन्हा करून आपल्याच शेतात, आपल्याच घरात, आपल्याच गावात लपत नाही. राहिला प्रश्न त्याच्या शरीरावर जे काही चिन्ह आहेत, फाशी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याने फाशी घेतली का त्याला दिली का काय घडलं, हा अजून यंत्रणेचा भाग आहे, तपास यंत्रणेचा. त्यामुळं त्या बाबतीत निश्चित कोर्टात मी सांगेन.
आपण आरोपीचे वकील आहात, तर आरोपी संदर्भ सोबत आपलं बोलणं काही झालेलं आहे का?
आरोपी सोबत बोलणं झालेलं आहे, परंतु ते बोलणं मी मीडिया समोर सांगू शकत नाही, कारण ते मी मीडिया समोर सांगितलं तर ते ट्रायल होऊन जाईल मीडिया.
अच्छा, आणि बाकीचं त्यांनी जो गुन्ह्याच्या माध्यमातून त्या महिलेच्या संदर्भात जी तक्रार वगैरे त्याच्या विरोधात आहे, तो म्हणतो की माझं तिचं पहिल्यापासूनचे संबंध आहेत, ते सत्य आहेत का?
नाही, हे जर त्याने सांगितलं असेल तर तो नक्की सांगेल.
पोलीस
त्याबद्दल मी जे सा- सांगू शकत नाही ना.
मग कोर्टाच्या मार्फत आपण त्यांचे जे वकीलपत्र घेतले तर या याविषयी इतरांचा रोष आप- काय आहेत का?
भरपूर आहे प्रमाणात. काही मूर्ख लोक ज्यांना असं वाटतं अं, की बातम्या बघितली की ही घटना अशीच असेल, ती घटना तशीच असेल, ते लोक मीडिया ट्रायल चालवत आहेत.
कारण की हे प्रकरण महाराष्ट्र पूर्ण गाजलेलं आहे, तर त्याचं वकीलपत्र आपण घेतल्यानंतर आपल्याला काय दोष आपल्यावर?
आता पोलिसांकडे हा नाही, कारण मी याच्यापूर्वी बऱ्याच मोठमोठ्या प्रकरणात अं, वकीलपत्र घेतलेले आहेत. I P S ऋषी सावंतचं असेल, अं, बरेच वादविवाद प्रकरण असेल, अरुण बेलके असेल, बऱ्याच प्रकरणात मी वकीलपत्र घेतलेलं आहे. त्यामुळं त्या रोषाला मला समोर जाण्याची एक सवय आहे. उद्या सुद्धा माझ्यावर हमला होऊ शकतं, माझ्या तोंडाला शाई फासू येऊ शकते, काळं फासू जाऊ शकतं, वादविवाद होऊ शकतो, परंतु मी आणि माझे वकील बांधव, वकील भगिनी या तेवढ्या सक्षम आहेत की आम्ही त्यांना त्यांच्या पद्धतीने उत्तर देऊ. माझ्या अंगाला जरी उद्या हात लावला ना कोणी, खाजवला तरी, तर माझी लोक तेवढी समर्थ आहेत.
आज आपण बिडकर सरांकडनं माहिती घेतलेली आहे. उद्या त्यांना आरोपींना हाजीर करण्यात येणार आहेत, तर त्याविषयीची उद्या काय घडणार आहेत हे आपण स- वाजिद शेख बिडकर खान यांच्याकडनं आपण उद्या माहिती घेऊयात. आज या माहिती दिल्याबद्दल, पुणे डिजिटल मीडियाला आपण माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद.